akola शहरात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या समर्थनार्थ तर एकवीस एप्रिलला शहरात दाखल होणार असून सभेला संबोधित करणार आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची akola शहरात एकवीस एप्रिल रोजी जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या समर्थनार्थ akola शहरात ही सभा आयोजित करण्यात आली आहे. akola लोकसभा प्रचाराच्या अंतिम टप्प्यात होत असलेली राष्ट्रीय स्तरावरील ही पहिलीच सभा राहणार आहे.